बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाराष्ट्र सरकारमधील मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी एक आगळंवेगळं आंदोलन करण्यात आलंय. यामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी हॉटेलच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं कार्यकर्त्यांकडून प्रात्यक्षिक करण्यात आलं. त्याचबरोबर मंत्री संजय शिरसाट यांची पैशाने भरलेली बॅग आणि हनी ट्रॅप संदर्भात देखील प्रात्यक्षिक करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले.
संपूर्ण बुलढाणा जिल्हा शिवसेनेची ही मागणी आहे की हे जे चार भ्रष्ट मंत्री आहे, या मंत्र्याचे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी राजीनामे घ्यावे. त्यात भरतशेठ गोगावले, योगेश कदम, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट या चारही मंत्र्याचे ताबडतोब राजीनामे झाले पाहिजेत. या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे त्वरित मिळाले पाहिजेत, लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता देऊ त्यांनी कबूल केला होता तो मिळाला पाहिजेत. या संपूर्ण मागण्या पूर्ण झाल्याशिवाय बुलढाणा जिल्हा शिवसेना शांत बसणार नाही. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जिल्हा अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण राज्याचाच आज सन्माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिला होता, एकाच दिवशी एकाच वेळेस आपण एक आक्रमक आंदोलन या ठिकाणी करून या सरकारला भाग पाडू. जोपर्यंत हे राजीनामे देत नाही, तोपर्यंत हे सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, तोपर्यंत महिलांना संरक्षण देत नाही, तोपर्यंत शिवसेना शांत बसणार नाही.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बुलढाणा वतीनं अतिशय बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक अभिनव स्वरूपाचं जन आक्रोश आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनामध्ये अक्षरशः महाराष्ट्रातील जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत, भ्रष्टाचारी आहेत, अनैतिक आहेत, त्यांना लागलेल्या सवयी आहेत, हनी ट्रॅपमध्ये जो काही उल्लेख झाला त्यांचाही याच्यामध्ये उल्लेख आहे. काही आमदार बेशिस्तपणानं वागतायत. या सगळ्यांना घेऊन दृश्य स्वरूपात देखावा आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर याची देही याची डोळी आजच्या आमच्या शिवसेनेनं या ठिकाणी उभा केलेला आहे. यामधून महाराष्ट्रामध्ये जी काही महाराष्ट्र सरकारची जी काही अनैतिक स्वरूपाची मंत्री, त्यांची कामं आणि त्याला त्यांनी जी पाठीशी घालण्यामुळं मुख्यमंत्री जे हतबल झालेले आहेत आणि त्याच्यामुळं जो शेतकरी, मुळातला शेतकरी, त्यांचे प्रश्न हे बाजूला पडलेले आहेत. यांच्याकडे सगळ्यामध्ये आता सुंदोपसुंदी सुरू आहे. त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त भ्रष्टाचार कसा करावायचा, जास्तीत जास्त अनैतिक कामं कसं करायचं आणि जनतेच्या जे काही प्रश्न आहेत त्याच्या अनुषंगानं यांना कोणालाही चाड नाही आहे, त्यांना काही देणं घेणं नाही, ते स्वतःच्या मस्तीमध्ये गुंग आहेत आणि त्यांना ध्यानावर आणण्यासाठी, भानावर आणण्यासाठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज आदेश दिला, पक्षाचा आदेश दिला आणि महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी एकाच दिवशी हे अशा स्वरूपाचं अभिनव आंदोलन उभं राहिलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अतिशय तडाखेबंद आंदोलन झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामधून सर्व दूर सर्व आमचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष उपस्थित झाले आणि महाराष्ट्राच्या जनतेला आमच्या अभिनव आंदोलनाची दखल घ्यावी लागलेली. हे आंदोलन सुरुवात आहे, या आंदोलनाने सुरुवात आहे. आता उद्धव साहेबांचा जो पुढील आदेश येईल त्यानुसार या आंदोलनाची तीव्रता आणखी वाढवावी लागेल आणि भ्रष्टाचारी मंत्री जे आहेत त्यांना खाली खेचल्याशिवाय हा पक्ष स्वस्थ बसणार नाही, एवढीच या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यभरामध्ये आज महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन हे सुरू करण्यात आलं आणि आज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आंदोलनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या राज्यातील भ्रष्ट आणि नैतिकता गमावलेल्या मंत्र्यांचे देखावे आणि लोकप्रतिनिधींचे देखावे या ठिकाणी दाखवले गेले. मुळात मला असं वाटतं एक शेर आहे की बस एक ही उल्लू काफी है बर्बाद गुलिस्ता करने को, बस एक ही उल्लू काफी है बर्बाद गुलिस्ता करने को, यहाँ हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. अशी परिस्थिती मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारची आज झालेली आहे, अवघ्या महाराष्ट्राची झाली आहे. आज जे काही महायुतीचे मंत्री आणि लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये जी लोक आहेत ती ज्या पद्धतीने वागतायत, कोणाच्या नावाने डान्स बार आहेत, कोणी त्या ठिकाणी पैशांच्या बॅगा घेऊन बसलंय, कोणी अघोरी विद्या जादूटोणा करतंय आणि कोणी त्या ठिकाणी सामान्य लोकांवर हात उचलतंय, मारहाण करतंय, स्टंटबाजी करतंय. अशा प्रकारचं जे काही चित्र आहे अवघ्या महाराष्ट्रामध्ये आज यांनी हे तयार करून ठेवलंय. आज महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी आहे, काही ठिकाणी पाऊस नाहीये, अनेक ठिकाणी राज्यामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालाय, ज्यामुळे आज शेतकरी अडचणीत सापडलाय. त्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं, महिलांच्या सुरक्षेचं काहीही घेणं देणं या सरकारला नाही. हे स्वतःच्याच सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. या सरकारने झोपेचं सोंग घेतलंय, त्याच्यामुळे त्यांना जाग येण्याचा प्रश्नच नाही. किमान मुख्यमंत्र्यांनी हतबलता सोडून या मंत्र्यांना तर कुठलीही नैतिकता राहिलेली नाही. नैतिकता असती तर यांनी राजीनामे दिले असते, पण किमान आता मुख्यमंत्र्यांनी तरी हतबलता सोडून या मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे आणि महाराष्ट्राला निदान या सगळ्यामधून सोडवलं पाहिजे असं मला वाटतं. यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. आज किमान राज्यभरामध्ये या राज्यातील सर्वसामान्य लोकांनी ज्या पद्धतीने आक्रोश करून दाखवून दिलाय की राज्यातली काय वाताहत झाली, परिस्थिती झाली, ही पाहिल्यानंतर तरी आता तरी या मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत किंवा मुख्यमंत्र्यांनी यांचे राजीनामे घ्यावे.